मित्रांनो, टर्की पक्षाला मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. टर्की पक्षाचं मटण हे 350 ते 450 रुपये किलोनं दिलं जातं आणि त्याचबरोबर टर्कीला हॉटेलवर, रेस्टॉरंटवर फॅन्सी पक्षी म्हणून पाळला जातो. आणि त्याचबरोबर शेतकरी आपल्या फार्मवर, गोट्यात तो आपल्या साप, विंचू, काटे याच्यापासून रक्षण करण्यासाठी हा टर्की आपल्या गोठ्यामध्ये पाळला जातो. पण अलीकडे काय झालं आहे, शेतकऱ्याला टर्कीबद्दल माहिती नाही आहे, याच्याबद्दल काहीच म्हणजे नॉलेज नाही आहे. मित्रांनो, या बऱ्याच कारणामुळे सर्वसाधारण शेतकरी टर्की पक्षी पाळायला घाबरतोय. पण मित्रांनो, कोंबडीच्या वजनापेक्षा टर्कीचं वजन हे जास्त प्रमाणात, मोठ्या प्रमाणात वाढायला सुरुवात होते. म्हणजे टर्कीचं वजन हे लवकरात लवकर वाढतं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये टर्कीचं लवकरात लवकर वजन कसं वाढेल आणि त्याच्या खाद्याची दिनचर्या म्हणजे रुटीन, दिवसाचं रुटीन कसं असावं याच्याबद्दल आपण माहिती देणार आहे, याच्याबद्दल चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, लास्टपर्यंत हा व्हिडिओ जरूर पहा आणि तुमच्या गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकर पोचवा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे रानवारा. तर मित्रांनो, टर्कीच्या एका दिवसाच्या पक्षापासून ते मार्केटपर्यंत नेण्यापर्यंत टर्कीचं खाद्य, प्रॉपर खाद्य काय असावं याच्याबद्दल बोलायचं म्हटल्यावर टर्कीच्या एका दिवसाच्या पक्षापासून ते टर्की 15 दिवसापर्यंत, 15 ते 20 दिवसापर्यंत त्याला प्रॉपर ब्रूडिंग केलं पाहिजे. आता ब्रूडिंग म्हणजे काय, तर ब्रूडिंग म्हणजे त्याला तसं वातावरण दिलं पाहिजे. म्हणजे जसं की पक्षी आपल्या पिल्लांना पंखाखाली घेऊन आपल्या ऊब देतो, तसंच आपण आर्टिफिशियली म्हणजे एका खोलीत, बंद खोलीत बल लावून त्यांना बलाची ऊब दिली जाते, त्याच गोष्टीला ब्रूडिंग असं म्हटलं जातं. आणि तशी ब्रूडिंग प्रॉपर दिली पाहिजे, 15 ते 20 दिवसापर्यंत ब्रूडिंग दिली पाहिजे. आणि त्या ब्रूडिंग देत असताना त्याला स्टार्टर म्हणजे कोंबडी खाद्य आलं, स्टार्टर हा 15 ते 20 दिवसापर्यंत दिला पाहिजे. मित्रांनो, जोपर्यंत ब्रूडिंग चालू आहे तोपर्यंत 100% स्टार्टर दिला पाहिजे, कारण स्टार्टरमध्ये जी आवश्यक घटक असतात ते त्या पिल्लाला मिळतात आणि पिल्लाची चांगली ग्रोथ होते त्या स्टार्टरमुळे. त्यामुळे स्टार्टर हा 100% जोपर्यंत ब्रूडिंग चालू आहे तोपर्यंत स्टार्टर देणं आवश्यक आहे. 15 ते 20 दिवस तुम्ही 100% ब्रूडिंग केल्यानंतर त्याला तांदूळ, गहू, मका याचा भरडा, बारीक भरडा असतो, तो बारीक भरडा त्यांना द्यायला सुरुवात करायची. म्हणजे एकदम नाही द्यायचा, सकाळी स्टार्टर द्यायचा आणि संध्याकाळी भरडा द्यायचा. तुम्ही जर एकदम भरडा दिला तर त्याने काय होईल, तर पक्ष्याची पचनक्रिया मंद होते. जर पक्ष्याची पचनक्रिया जर जास्त झाली नाही तर पक्षी जास्त खाद्य खात नाही आणि खाद्य खाल्लं नाही तर तो विकनेस होतो आणि विकनेस येऊन मरून जातो. त्यामुळे तुम्ही एकदम चालू न करता त्याला हळूहळू म्हणजे सकाळी तुम्ही स्टार्टर द्यायचा आणि संध्याकाळी भरडा द्यायचा, असं रुटीन चालू करा. स्टार्टर फक्त 20 दिवसापर्यंत ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर टर्की आता 20 दिवसाचा झाला तर 20 दिवसानंतरनं पुढे काय करावं, आता टर्की मोठा होईल, टर्की थोडासा मोठा झाल्यानंतर टर्कीचं दैनंदिन रुटीन कसं असावं, तर टर्कीला सकाळ सकाळी आपण भरडा द्यावा. भरडा हा तांदूळ, गहू, मका याचा भरडा असेल मित्रांनो. त्याच्यानंतर टर्कीला दुपारी वला चारा द्यायला सुरुवात करायची. आता वल्या चाऱ्यामध्ये काय आहे, तर वल्या चाऱ्यामध्ये घास असतील, हत्ती घास असेल, मेथी घास असेल, त्याचबरोबर कोबीचा, फ्लावरचा पाला असतो, तो बारीक बारीक चिरून म्हणजे बारीक बारीक तुकडे करून टर्कीला द्यायचा, अख्खा द्यायचा नाही. बारीक बारीक तुकडे करून टर्कीला दिला तो टर्की चांगला आवडीने खातो. मित्रांनो, टर्कीला वला चारा का द्यावा, तर वल्या चाऱ्यामध्ये टर्कीला लागणारे जे प्रोटीन असतं ते प्रोटीन त्या वल्या चाऱ्यामधून मिळतं. त्यामुळे टर्कीला थोड्या प्रमाणात का होईना तर वला चारा दिला पाहिजे. आपल्याकडे 3.5 महिन्याचा पक्षी अवेलेबल आहे मित्रांनो. त्याला प्रॉपर ब्रूडिंग केलेलं आहे, प्रॉपर लसीकरण दिलेलं आहे. लिमिटेडच टर्की अवेलेबल आहे. जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आता वला चारा दिल्यानंतर टर्की भुसा पण खाते. आता भुसा कोणता, तर हरभऱ्याचा भुसा असेल, ज्वारीचा भुसा असेल, परत बाजरीचा भुसा असेल, असे भुसे, असा भुसा तो टर्की खातो. आता बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की टर्की हा पक्षी असून भुसा कसा खाईल. टर्की हा दोन प्रकारचा चारा खातो मित्रांनो, एक वला चारा आणि एक सुका चारा. आता सुका चारामध्ये भुसाच का, तर भुशामध्ये काय असतं, तर भुशामध्ये कस असते आणि ती कस काय करते तर शरीरासाठी म्हणजे पक्ष्याच्या शरीरासाठी. आता आपण जसं शेळ्यांना भुसा देतो, आता आमच्याकडे शेळ्या आहेत हे बघू शकता तुम्ही, तर आपण शेळ्यांना कसा भुसा देतो म्हणजे भुसा दिल्यानंतर ना शेळीचं वजन वाढतं, वजन वाढीसाठी चांगला असतो. तसंच टर्कीमध्ये टर्कीला भुसा दिल्यानंतर टर्कीचं वजन वाढायला चांगली ग्रोथ करते, म्हणजे टर्कीचं वजन चांगल्या प्रमाणात वाढतं. आणि टर्कीचं वजन वाढण्यामागे टर्की हा भुसा खातो हा एक कारण आहे त्याच्यातलं. तर टर्कीला तुम्ही ज्वारीचा, बाजरीचा, मक्याचा भुसा दिला तरी चालतो, टर्की आवडीने खातो मित्रांनो. कसं आहे, तुम्ही एकदम भुसा टाकू नका. जर एकदम भुसा टाकला तर टर्की खाणार नाही. तिला हळूहळू सवय लावायची, भुसाची हळूहळू सवय लावायची. मित्रांनो, भुस्याबरोबर तुम्ही कोंबडीचं लेअर असतं ते कोंबडीचं लेअर पण टाकू शकता त्याच्या, म्हणजे भुसा आणि कोंबडीचं लेअर हे त्याच्या शरीरासाठी मानवतं आणि त्यामुळे त्याचं वजन पण चांगलं वाढतं. तर मित्रांनो, हे खाद्य दिल्यानंतर ना त्याचं वजन वाढलेलं तुम्हाला जाणवेल. मित्रांनो, अजून काही डाऊट असतील तर कमेंट करून विचारा, कमेंट करून आपण त्याचं उत्तर देऊ. टर्कीबद्दल अजून माहिती देण्याचा प्रयत्न करू आपण व्हिडिओद्वारे. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आपण एका नवीन टॉपिकवर लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.